तुम्ही जर आता मुंबईच्या विमानतळावरून प्रवास करणार असाल तर मग तुमचा खर्च वाढणार आहे. दुसरं म्हणजे पुण्यातील हवेची गुणवत्ता ढासळल्याचे एका संस्थेनं सांगितलंय. त्याचे काय गंभीर परिणाम असतील याविषयीही भीती व्यक्त केली आहे. दिल्लीतलं शेतकरी आंदोलन आणखी चिघळताना दिसतंय. या आंदोलनाचा दिल्लीकरांना फटका बसतोय. या सगळ्या बातम्या आपण सकाळच्या आजच्या पॉडकास्टमधून ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पंधरा फेब्रुवारी, वार गुरुवार. आजची पहिली बातमी आहे तुमच्या प्रवासाचा खर्च वाढण्यासंदर्भातली. येत्या काही दिवसांमध्ये तुम्ही मुंबई विमानतळावरून प्रवास करणार असाल तर तुमचा खर्च वाढणार आहे, कारण मुंबईवरून जाणाऱ्या विमानांच्या तिकिटांचे दर वाढण्याची शक्यता आहे. आता याचं कारण काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. हे जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी यश वाडेकर यांच्याकडून.
मुंबई विमानतळावर प्रवाशांची संख्या वाढते, याचा अर्थ विमानांचे टेक ऑफ आणि लँडिंगचं प्रमाणही वाढतंय. पण ही परिस्थिती आता हाताळण्यात अपयश येते. फ्लाईट डिले होणं, प्रवाशांचा खोळंबा होणं असे प्रकार वाढले आहेत. शेवटी केंद्र सरकारला याची दखल घ्यावी लागली. दररोज पीक अवर्स आणि नॉन पीक अवर्समध्ये विमानांची वाहतूक आता कमी होणार आहे. यानुसार आठवड्यात चाळीस उड्डाणं कमी होतील. आता प्रवाशांची संख्या वाढली आणि विमानांची संख्या कमी म्हणजे तिकीट दर साहजिकच वाढणार आहे. आता यातील दुसरी बाजूही समजून घेऊयात. तर लँडिंगसाठी जागा नसल्याने विमान हवेत गिरट्या मारत बसतं. आता किमान चाळीस मिनिटे हवेत फेऱ्या माराव्या लागल्या तर एक पॉईंट सात किलोलीटर जेट इंधन लागेल. यासाठी खर्च होतात एक लाख ऐंशी हजार रुपये. तर एक तास फेरा माराव्या लागल्यानंतर हाच खर्च अडीच लाखांच्या वर जातोय. शेवटी याचा भारही प्रवाशांवरतीच येतोय. तसंच प्रवाशांचा वेळ, मनस्ताप, गर्दी हे प्रश्नही आहेत. म्हणून केंद्र सरकारने मुंबईतल्या एअर ट्रॅफिकच्या प्रश्नाला आता गांभीर्यानं घेतल्याचं दिसून येत आहे.
आजची दुसरी बातमी पुणेकरांसाठी महत्वाची आहे. पुण्यातली हवेची गुणवत्ता ढासळते. भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्थेच्या सफरतर्फे करण्यात आलेल्या अभ्यासातून ही माहिती समोर आली आहे. याविषयी जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी योगीराज प्रभुणे यांच्याकडून.
पुण्यामध्ये गेल्या एक दहा बारा वर्षांपासून प्रदूषणाची पातळी कंटिन्यू वाढत चाललेली आहे. त्याला एक्सेप्शनल होते फक्त दोन वर्ष जी कोविडचे होते, लॉकडाऊनचे होते.
हं, हं. बरोबर.
पण लॉकडाऊन झाल्यानंतर आता परत एकदा हवेच्या प्रदूषणाची पातळी वाढते. तर ही हवेच्या प्रदूषणाची पातळी सफरतर्फे नोंदली जाते.
हं, हं.
तर दररोज हवेच्या गुणवत्ता ही वेगवेगळ्या निकषांवर अवलंबून असते. त्यामध्ये P M two point five, P M ten, याच्याबरोबर गॅसेस असतात काही, एन ओ एक्स असतात, जेणेकरून मानवी आरोग्यावर त्याचा गंभीर दुष्परिणाम दीर्घकाळासाठी होऊ शकतो.
बरोबर.
तर पहिला जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की कुठल्या भागामध्ये सगळ्यात जास्त प्रदूषण होतं, तर भूमकर चौक, कोथरूड, कर्वेनगर हे काही एरियाज आहेत की जिथे हे मॉनिटरिंग होतं.
हं, हं.
कात्रजसारखा भाग आहे, सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा भाग आहे.
बरं.
तर ह्या ठिकाणचं प्रदूषण आणि आपण भोसरी घेतलं, इंडस्ट्रियल एरियाज घेतलं तर त्या ठिकाणचं प्रदूषण ह्याच्यामध्ये फरक राहतो.
हं, हं.
म्हणजे कोथरूड, कर्वेनगर, पाषाण, शिवाजीनगर इथे पी एम टू पॉईंट फाईव्हचं प्रमाण जास्त असतं. ह्याच्यामध्ये डॉक्टरांचा सगळ्यात महत्त्वाचा सल्ला आहे की ज्या वेळेला हवेतलं प्रदूषण वाढतं त्यावेळेला दमा, अस्थमा, श्वसनाचे विकार असे ज्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात त्यांच्यावर पहिल्यांदा इफेक्ट होतो. त्यामुळे त्यांनी जर हवा प्रदूषित असेल तर एकतर घराबाहेर पडू नका किंवा जर पडायचं झालं तर मास्क घालून पडावा, हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे.
आजची तिसरी बातमी आहे दिल्लीतल्या शेतकरी आंदोलनाची. हे आंदोलन आता चिघळण्याची चिन्ह आहेत. दिल्लीकरांना या आंदोलनाचा फटका बसतोय. दिल्ली आणि एनसीआर भागात गेल्या दोन दिवसांपासून ट्रॅफिक जॅम होतोय. आज शेतकऱ्यांनी पंजाबमध्ये चार तासांसाठी रेल रोको करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आता या आंदोलनाचा परिणाम रस्त्यापाठोपाठ रेल्वे सेवेवरही होणार आहे असं दिसतंय. दुसरीकडे शेतकरी नेते सरवनसिंह पंधेर यांनी आमचा कोणत्याही राजकीय पक्षाशी लागेबंदे नाहीत असं स्पष्ट केलंय. सरकारसोबत भांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो नाहीत. शेतमालाच्या एम एस पी ला कायद्याची गॅरंटी देण्याच्या मागणीवर आम्ही कायम आहोत असं त्यांनी म्हटलंय. आम्ही खलिस्तानी समर्थक असल्याच्या आरोपांमध्येही तथ्य नसल्याचं त्यांनी सुनावलंय. चौथी बातमी आहे गुजरातमधली. जातीभेदाच्या भिंती तोडणं हे स्मार्टफोनच्या काळातही किती कठीण असतं हे या घटनेतून स्पष्ट होतं. लग्नाच्या वरातीत घोड्यावर स्वार झाल्याने दलित वराला शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. फक्त आमच्या समाजातील लोकच घोड्यावर स्वार होऊ शकतात असं म्हणत काही ग्रामस्थांनी या वराला मारहाण केली. या घटनेने घाबरलेल्या वराने शेवटी दुचाकीवरून वधूचं घर गाठलं. या प्रकरणी चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चौघेही आरोपी हे ओबीसी समाजातले आहेत.
आजची पाचवी बातमी आहे इच्छा मरणाची. नेदरलँडच्या माजी पंतप्रधानांनी इच्छा मरणाचा मार्ग पत्करलाय. द्राईस व्हॅन अँग यांनी पत्नी युजिन यांच्यासह इच्छामरण पत्करलं. द्राईस हे एकोणीसशे सत्याहत्तर ते ब्याऐंशी या कालावधीत नेदरलँडचे पंतप्रधान होते. भारतात इच्छामरणाची परवानगी नसली तरी नेदरलँडमध्ये त्याला परवानगी आहे. गेल्या वर्षभरात नेदरलँडमध्ये बावीस जणांनी इच्छामरण पत्करत आयुष्य थांबवलंय. सहावी बातमी आहे ती अनमोल खारबची. भारतीय बॅडमिंटन जगतात सायना सिंधूनंतर आता अनमोल खारबच्या नावाची चर्चा आहे. अवघ्या सतरा वर्षाच्या या मुलीने पदार्पणाच्या सामन्यातच असा काही कारनामा केलाय की अख्खं बॅडमिंटन जगत तिच्यावर फिदा झालंय. महिला बॅडमिंटनचा टीम इव्हेंट जिंकण्यासाठी एकेरीचा शेवटचा सामना भारताला जिंकणं गरजेचं होतं. ही मोठी जबाबदारी अनमोलवर होती. हा निर्णायक सामना अनमोलसाठी पदार्पणाचा सामना होता. अनमोलनं एक तास सतरा मिनिटं कडवी झुंज देत हा सामना खिशात घातला आणि जगाला सांगितलं, भारताची पुढची बॅडमिंटन स्टार अनमोलच आहे. सातव्या बातमीचा विषय आहे तो प्रसिद्ध दिग्दर्शक एम मणिकंदन यांच्याविषयीचा. सर, आम्हाला माफ करा, तुमची मेहनत ही तुमचीच आहे. हे शब्द त्या चोरट्यांचे आहेत ज्यांनी प्रसिद्ध दिग्दर्शक एम मणिकंदन यांच्या घरात चोरी केली होती. मणिकंदन यांच्या कदाईसी विवसई या चित्रपटाला मिळालेलं राष्ट्रीय पदक चोरीला गेलं आणि चर्चेला उधाण आलं. चोरट्यांनी त्यांच्या घरातून एक लाख रुपयांची रोकड आणि सोनेही लांबवले होते. आता एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार चोरटे पुन्हा मणिकंदन यांच्या घरी पोहोचले. त्यांनी मणिकंदन यांचे पदक परत केलंय. त्यासोबत एक चिठ्ठीही ठेवली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, सर आम्हाला माफ करा. चोरट्यांनी मणिकंदन यांच्या घरातून जे पैसे आणि सोने चोरी केले ते परत केले नसून केवळ त्यांचे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार पदक परत केल्याचं दिसून आलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.